नमस्कार, मी तनया, News Uncut तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आता आपण आहोत पुण्यातील प्रसिद्ध महालक्ष्मी लॉन येथे. कारण काय तर इथे साजरा होतोय श्री भगवान विश्वकर्मा पूजा समारोह आणि हा जो समारोह आहे तो श्री भगवान विश्वकर्मा ट्रस्ट यांच्यामार्फत आयोजित करण्यात आला आहे. चला तर पाहूयात हा पूजा समारोह साधारण कशा पद्धतीनं साजरा करतायत. चला तर आत्ता आपण आहोत पुण्यातील महालक्ष्मी लॉन्स येथे आणि इथे श्री विश्वकर्मा ट्रस्ट यांनी विश्वकर्मा जयंतीनिमित्त समा पूजा समारोहाचं आयोजन केलं आहे आणि या निमित्तानं या ट्रस्टचेच जे उपाध्यक्ष आहेत, खजिनदार आहेत, ते आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. चला, नमस्कार सर.
नमस्कार.
तर तुमचा हा जो कार्यक्रम आहे तो आयोजित करण्यामागची तुमची भावना नेमकी काय आहे ते आम्हाला सांगा.
मैं उपेंद्र कुमार महावीर शर्मा, ये ट्रस्ट का खजिनदार हूँ मैं। अभी ये दर वर्ष ही हम लोग पच्चीस तीस साल से विश्व भगवान विश्वकर्मा जो सृष्टि का निर्माण करता है, उनके वंशज हम लोग एक तरह से है। लोहार, बढ़ई, सुनार, ऐसे पांच प्रकार आते हैं जिसमें हम लोग उनका वंशज है। और उनका पूजा जो है ना, हम लोग जो है ना कुल समझ करके, कुल देवता समझ के करते आ रहे हैं। और ये हम लोग पुणे के धरती पे यहाँ सब काम करने आए थे और यहाँ हम लोगों ने एक समाज को एकत्रित किया, ट्रस्ट का निर्माण किया और उनके मंदिर के लिए हम लोग जो है ना निर्माण कार्य में लगे हुए हैं। और ऐसा ये अभी दर वर्ष ये बहुत बड़े लेवल पे हम लोग फंक्शन करते हैं। भगवान विश्वकर्मा की कामना करते हैं कि हम लोग को शक्ति दे निर्माण के लिए, अच्छे अच्छे डिजाइन का अच्छे फर्नीचर करे और दुनिया को सुंदर बनाने का हम लोगों ने ऐसा संकल्प लेकर रखे हैं, जितना अच्छा हो सके भगवान का आशीर्वाद मिले और उनका मंदिर बहुत भयंकर बने, ऐसे ट्रस्ट हमारा बहुत आगे जाए, ऐसा हम कमेटी सबको समाज में जोड़कर चला रहे हैं, ऐसा कामना है हमको। ये देवताओं के भी निर्माण करता थे, जो द्वारका बनाए थे, सृष्टि का निर्माण किए थे, वही भगवान विराट विश्वकर्मा है, जिनका दस अवतार है, उसमें से हम लोग उनको सब अवतारों की पूजा कर रहे हैं। धन्यवाद।
इसमें जो आस्था रखने वाले हैं, जैसे कारागिर, श्री विश्वकर्मा का मतलब क्या है? विश्वकर्मा विश्व रचयिता, जिसे शिल्पीकार भी बोल सकते हैं। जैसे भगवानों के ज़माने में जैसे त्रेता युग, सतयुग, द्वापर युग, ये सब जो युग थे, उस युग में भी एक इंजीनियर थे। जैसे हर चीज़ का एक डिपार्टमेंट होता है, वो वो ज़माने का ये शिल्पकार थे, यानी निर्माने वाले थे। और उनके जो जिस इस लाइन में जुड़े हुए हैं वो उनको आराध्य देव मानते हैं, क्योंकि हर एक लाइन में जो गुरु रहते हैं उनको ही गुरु मानते हैं। तो जो निर्माण करते हैं, जैसे बिल्डिंग बनाते हैं, फैब्रिकेशन वाला, सुतार, जो भी हो, निर्माण जो जुड़ने वाले लोग हैं वो विश्वकर्मा जी का स्वरूप माना जाता है।
तो उनको इसमें कास्ट का ज़्यादा मायने नहीं रखता है. वो जो उनका आस्था रखते हैं कि मेरा वो गुरु है और मैं गुरु को वंदना करूं ताकि वो मुझे आशीर्वाद दे और नए नए टेक्नोलॉजी में लाऊं, नए नए कुछ कार्य करूं, क्योंकि ये शिल्प शिल्प देव है, उसे विश्वकर्मा जी का एक नाम दिया गया है. आप रामायण में देखेंगे, महाभारत में देखेंगे, बहुत सारे पुराणों में उनका वर्णन है श्री विश्वकर्मा जी का. जैसे कृष्ण जी के द्वारकापुरी रातों रात ने श्री विश्वकर्मा जी ने बनवाए थे श्री कृष्ण जी के कहने पे. तो ये आज से नहीं है, मतलब द्वापर युग सतयुग युग से इनका है. हम तो आज छोटे मोटे कर रहे हैं, हमारे जैसे जैसे पूना में छोटा मोटा हज़ारों लोग कर रहे हैं, जिनको जहाँ मिल रहा है वहाँ कर रहे हैं. नए जो कंस्ट्रक्शन चालू है वो बिल्डिंग के नीचे भी आप देखेंगे तो छोटे से एक उनका प्रतिमा ला के वो दस जो लेबर लोग हैं, गोंडी लोग हैं, मतलब सेंटरिंग वाले हैं, वो सब भी बनाते हैं. हमारे जब उत्तर भारत में जाएंगे तो आज के दिन सत्रह सितंबर को टाटा ऐसे कंपनी बंद रहते हैं, जो विश्व में उनका एक सब सबसे बड़े योगदान है. आज इनके अभी से समझ जाइए कि इसका महत्व कितना है.
तर आज श्री भगवान विश्वकर्मा यांची जयंती आणि पूजा. तर श्री भगवान विश्वकर्मा यांना देवतांचे कारागीर आणि शिल्पकार म्हणलं जातं आणि शास्त्रानुसार ब्रह्मदेवांचे पुत्र मानले जाणाऱ्या भगवान विश्वकर्मांचा जन्म कन्या संक्रांतीला झाला होता आणि यामुळेच आजच्या दिवशी श्री विश्वकर्मा यांची जयंती साजरी केली जाते. तर आत्ता आपल्यासमोर अ, सामाजिक समरसता मंच यातले काही कार्यकर्ते आहेत आणि ते अशा कार्यक्रमांना उपस्थित राहून सद्भाव निर्माण करण्याचं काम करतात. त्यांच्याकडनं आपण काही प्रतिक्रिया, भावना जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार, मी रवींद्र ज्ञानेश्वर ननावरे, समरसता मंच यांच्या वतीने आम्ही एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून काम करतो आहे. सामाजिक सद्भाव निर्माण व्हावा, ज्या वेगवेगळ्या आपल्या हिंदू धर्मातल्या ज्ञाती संस्था आहेत त्या ज्ञाती संस्थांनी एकमेकांशी प्रेमाने वागावं. जे जे मानचिन्ह आहेत आपल्या समाजाचे त्याचा योग्य पद्धतीने चिंतन, मनन, अध्ययन व्हावं आणि त्याचा योग्य तो सन्मान व्हावा, एकमेकांचा आदर केला जावा आणि अशा प्रेमपूर्वक सद्भावनेतनं आपल्याला भारताला पुढे नेता येऊ शकेल असा विश्वास ठेवून आम्ही सर्वजण काम करतो. आजच्या या कार्यक्रमाला वेगवेगळ्या ज्ञाती संस्थांना एकत्र करून आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. त्याच्यामध्ये आमचे शिव शिंदे साहेब आहेत, ते धनगर समाजाचं काम करतात. विकास माने आहेत, ते धनगर समाजाचं काम करतात. त्याच्यानंतर आमचे शिवाजीराव कोथमिरे आहेत, ते आपल्या खाटीक समाजाचं काम करतात. चंदन अटक म्हणून आहेत, गोंधळी समाजाचं काम करतात. विविध ज्ञाती संस्थांना एकत्र करायचं काम आम्ही गेले जवळजवळ चाळीस पन्नास वर्ष महाराष्ट्रात एवढंच नव्हे तर संपूर्ण भारतात आता त्याचं काम चालू आहे. आणि सर्व ज्ञातींनी आपल्या आपल्या वेगवेगळ्या ज्ञाती संस्थांचा सन्मान करावा या दृष्टिकोनातनं आणि सद्भाव निर्मिती समाजात व्हावी यासाठी या हेतू ठेवून आम्ही सर्वजण यासाठी काम करत आहोत. आम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे या इथल्या विश्वकर्मा यांच्या जयंतीला. विश्वकर्मा यांचं योगदान जे आहे ते अत्यंत म्हणजे जे कलाकुसरी करणारे आहेत आणि जे जीवन आपलं स्वतःचं त्याच्यामध्ये अर्पण करतात. म्हणजे पूर्वीचे जे राजे राज राजवाडे बांधले गेलेले आहेत किंवा जे वे द मोठ्या मोठ्या धर्मशाळा बांधलेल्या आहेत, अशा विविध कलाकुसरीमध्ये त्यांचं काम आहे आणि विश्वकर्मा हे त्याचा आदर्श आहेत आणि हे आमचेसुद्धा आदर्श आहेत. भारतीय मजदूर संघ म्हणून आम्ही जे काम करतो त्याच्यामध्ये विश्वकर्मा हे आमचं आराध्य दैवत त्याच्यामध्ये आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अशा मानचिन्हांचा सन्मान करतो असा मला व्यक्त करावासा वाटतो.
नक्कीच अशा संघांचा आपल्या महाराष्ट्राला अशी खूप गरज आहे. त्यामुळे तुमचा जो संघ आहे त्या तुमच्या संघाला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. असंच काम करत राहा.